Yashaswi उद्योजकच्या या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. कला ही माणसाला उपाशी झोपू देत नाही. ती अंगी असली की व्यक्ती यशाच्या पायऱ्या गाठायला लागतो. अगदी असंच छत्रपती संभाजीनगर येथील कामधेनू ड्रामा किंगची कहाणी आहे. शहरात होणारे नाटकं, शाळा महाविद्यालयात होणाऱ्या गॅदरिंग, लग्न समारंभ, कार्यक्रम या व अशा अनेक गोष्टींसाठी लागणारे कॉस्ट्यूम कामधेनू ड्रामा किंग पुरवते. शहरात हे एकमेव असे दुकान आहे जिथे सगळ्या प्रकारचे ड्रेसेस आणि कलाकारी तुम्हाला करून मिळते.
नाट्यशास्त्रामध्ये आपलं रुची आणि इथं जे लोकांना काही भेटत नव्हतं, इथून मुंबई, पुणे, हैदराबाद, बँगलोर, कलकत्ता इकडं जायचे लोक, त्यांना ते सगळं इथं अवेलेबल करून देण्याची आपली आवड, त्याच्यामुळे ही दुकान आपण उघडली. 2000मध्ये आपण फर्स्ट टाईम एक माझी एक लहान दुकान आहे सुपारी हनुमान रोडवरती, कामधेनू कॉर्नर, तिथं आपण फर्स्ट टाईम एक लहानशा रॅकमध्ये दांडियाचे ड्रेस आपण चालू केलेत. त्या दांडियाच्या ड्रेसमध्ये आपल्याकडं 5 मुलांचे आणि 6 मुलींचे ड्रेस होते. तर ते रिस्पॉन्स चांगला भेटला. मार्केटमध्ये किरायनी कपडे भेटतात हे लोकांना म्हणजे एक नवीन होतं. माझं अजून एक आहे ते लग्नाचं पूर्ण साहित्य, त्याच्यासाठी आपण स्पेशल फेटा बनवतो. त्याचे फेटे भारीतले किरायाने भेटतात, माळा चांगल्यातल्या, शॉल, हे सगळं आपण स्वतः बनवतो, स्वतः क्रिएट करतो. मुलाला काय पाहिजे, त्याच्या फेसवरती काय चांगलं दिसणार ते आपण अवेलेबिलिटी करून देतो. डोक्यात आयडिया होत्या त्या क्रिएट करून घेतल्या लोकांकडून आणि ते बनवून बनवून मग ते तुम्ही आता नुसतं फोटो बी दाखवलं, त्याला काय कसं बनवायचं ते आपण बनवू शकतो.
2002 साली सुरू झालेला हा व्यवसाय आज तब्बल 3 शहरात विभागलेला आहे. कामधेनूच्या पुणे आणि नांदेड येथे 2 ब्रँच असून संभाजीनगरात 2 दुकान आहेत, जिथे आलेल्या ग्राहकाला हव्या त्या गोष्टी पुरवल्या जातात. संपूर्ण वर्षभर हा सीझन चालू असतो. दसरा, दिवाळी, होळी, संक्रांत, गुढीपाडवा यासारख्या मुख्य सणांमध्ये तर ऑर्डरवर ऑर्डर येतात. ग्राहकाने दाखवलेल्या फोटोप्रमाणे येथे वस्तू तयार करून मिळते. एका व्यक्तीने सुरू केलेला हा व्यवसाय आज 20 लोकांना रोजगार मिळवून देतोय. दुकानात आलेला ग्राहक सांगेल त्या प्रकारचे ड्रेसेस, वस्तू बनवून देणं हे यांचं मुख्य वैशिष्ट्य आहे. कलेतून निर्माण केलेला हा व्यवसाय आज यशस्वीरित्या लोकांच्या मनात घर करून आहे हे मात्र नक्की.